Narkhed तहसीलमध्ये अनुदान वाटपात महाघोटाळा, शेतकरी संघटना आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांचे कारवाईचे आदेश. खरीप 2024मध्ये संत्रा मोसंबी फळगळ झाली असल्याने शासनाने ज्या शेतकऱ्यांचे 33%पेक्षा नुकसान झाले आहे त्यांना हेक्टरी 36,000 रुपये अनुदान जाहीर केले होते. या अनुदानामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला होता. परंतु अनुदानाचा आनंद काहींच्या नशिबी घोषणेपुरताच राहिला, तर काही सर्वे करणाऱ्या नागपूर जिल्ह्यामध्ये narkhed तालुक्यातील कर्मचाऱ्यांची मात्र महादिवाळी झाली. जे शेतकरी गावात राहत नाही, जमीन पडीक आहे किंवा ज्यांची झाडे लहान असून अनुदानास पात्र नाही अशा शेतकऱ्यांना शोधून त्यांच्या नावे संत्रा मोसंबी झाडे नसताना मोठ्या प्रमाणात अनुदान त्यांच्या बोगस खात्यावर वर्ग केले, तर काहींना आराजी वाढविण्याकरिता दुसऱ्यांच्या सातबारा जोडून अनुदान देण्यात आले व त्यात सर्वे करणाऱ्यांनी 50% भागीदारी ठेवली. तसेच ज्या पात्र शेतकऱ्यांकडून चिरीमिरी मिळाली नाही त्यांना जाणीवपूर्वक लाभापासून वंचित ठेवण्यात गेले. वरील बाब काही शेतकऱ्यांनी तहसीलदार narkhed यांना तोंडी व लेखी माहिती देऊन लक्षात आणून दिली असता शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. काही पात्र शेतकऱ्यांनी अन्याय झाल्याच्या भावनेतून शेतकरी नेते सागर दुधाने यांची भेट घेतली. त्यामुळे त्यांनी या घोटाळ्याचे पाळेमुळे शोधून काढले असता हा जवळपास 16 कोटी रुपयांचा महाघोटाळा उघडकीस आला. सदर प्रकरण अंगलट येताना दिसताच तहसीलदार narkhed यांनी असहकार पुकारले व याद्या देण्यास टाळाटाळ करणे सुरू केले होते. परंतु ठिय्या आंदोलनाचे अस्त्र वापरून याद्या मिळवण्यात शेतकरी संघटना यशस्वी झाली. सदर बाब ज्या पात्र शेतकऱ्यांना वगळले व ज्यांच्या नावे बोगस पैसे काढण्यात आले अशा शेतकऱ्यांसहित उपविभागीय अधिकारी यांना लक्षात आणून दिली असता त्यांनी कठोर कार्यवाही करण्याची भूमिका दाखवली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिले आहे. परंतु अद्यापही narkhed तहसील प्रशासन जो होगा देख लेंगे याच अहंकाराच्या भूमिकेत असल्याने ही कार्यवाही बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी अशी शंका शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अनुदान वाटपात मोठी अफरातफर करून शासकीय कर्मचारी वसुली करत आहेत. दोषींवर कार्यवाही होईपर्यंत पाठपुरावा करू. सागर दुधाने, क्रांतिकारी शेतकरी संघटना. सर्वे सुरू असताना लक्षात आणून दिले असता टाळाटाळ करून मला जाणीवपूर्वक वंचित ठेवण्यात आले. पुरुषोत्तम रामपुरे, शेतकरी सिंजर. लेखी अर्ज तहसीलदार यांना दिले, परंतु काहीच कार्यवाही केली नाही. धनराज खाडे, शेतकरी सहजापूर. प्रतिनिधी, Maharashtra today news, Narkhed, Katol.
नमस्कार. काटोल आणि narkhed तालुक्यातील शेतकऱ्यांना माहीत आहे की आपल्या इथला कृषी विभाग बऱ्यापैकी कामात कुचराई करून चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्याची फसवणूक बऱ्याच वर्षापासून करत आलेला आहे. यावर्षी त्याच्यात महसूल विभागाची विशेष भर पडली. मागील वर्षी 2024 मध्ये जे संत्रा मोसंबी भरपाईची अनुदानाचे पैसे आले त्यामधील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. ॲक्च्युअल मोसंबी असून पैसे मिळाले नाही. काहींचे पैसे जे शेतकरी मृत पावलेले आहेत त्यांचे पैसे परस्पर दुसऱ्या खात्यात वळते करण्यात आलेले आहेत. असे 300 ते 400 शेतकऱ्यांचं इथं करण्यात आलेलं आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतात तर मोसंबीचे 10-10, 12-12 वर्षाचे झाडं असून त्यांना परस्पर हेतुपुरस्पर पैसे न दिल्यामुळे वगळण्यात आलं. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात एकही झाड नाही, ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर नाही, ज्या शेतकऱ्यांना कुठून पाईपलाईन आणली नाही, त्याच्या आजूबाजूनं नदी नाही, अशा शेतकऱ्यांना या अधिकाऱ्यांनी लाभ दिलेला आहे. आता आमच्याकडे एक केस आली की त्या शेतकऱ्याने सर्वे सुरू असताना तिथल्या ग्रामसेवकाला, कृषी सहाय्यकाला आणि तलाठ्याला तिघालाही मेसेज केला की साहेब, आपण जो सर्वे करताय त्याच्यात माझं शेत सुटलेलं आहे, माझी फळगळती झालेली आहे. त्या शेतकऱ्याचा जवळपास 5 एकर शेतामध्ये मोसंबी आहे, तर त्याची फळगळती झालेली आहे, परंतु त्याच्याकडे मागणी केलेले पैसे न मिळाल्यामुळे त्याला त्या सर्वेमधून सोडण्यात आलं. आणि असं प्रत्येक गावात झालं, बऱ्यापैकी शेतकरी सोडण्यात आले आणि मग त्याला एक पुरवणी यादी पाठवली असं गोंडस नाव देण्यात आलं. परंतु पुरवणी यादीचा घोळ असा आहे की 2022 साली जेव्हा अतिवृष्टीचे पैसे आले त्याची पुरवणी यादीचे पैसे अजूनही आलेले नाही, तर 2024च्या पुरवणी यादीचे पैसे केव्हापर्यंत येतील? परंतु जर आपल्या काटोल विधानसभा क्षेत्रात फक्त एक narkhed तालुक्याचा जर विचार केला तर narkhed तालुक्यात जवळपास 16 कोटी रुपये असे चुकीच्या पद्धतीने देऊन त्यात अर्धी अर्धी वाटणी करण्यात आलेली. म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या शेतात 1 हेक्टर शेतात एकही झाड नाही त्या शेतकऱ्याला सरळ सरळ 36,000 रुपये अनुदान मिळवून देणे आणि त्यातले 18,000 रुपये हे वसूल करणे या पद्धतीचा कारभार या narkhed तालुक्यातल्या काही गावांमध्ये झालेला आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या शेतात झाड नाही त्या शेतकऱ्याचा कुठलाही दोष नाही. त्या शेतकऱ्याला 100% शाश्वती होती की आपल्याला अनुदानाचे पैसे मिळणार नाही कारण आपल्या शेतात मोसंबी नाही. परंतु या अधिकाऱ्यांनी त्याच्याशी वैयक्तिक भेट घेऊन तुमच्या शेतात एकही मोसंबीचं झाड नाही, परंतु जर आम्ही त्या पद्धतीने सर्वे केला, आम्ही जर त्या पद्धतीने प्रेझेंट केलं तुम्हाला इतके पैसे मिळतील, तर याचे 50% पैसे तुम्ही आम्हाला द्याल का, अशा पद्धतीनं विचारणा करून जवळपास 500 ते 700 शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीनं 70, 80, 90 हजार रुपयापर्यंतचा लाभ दिला आणि त्याच्यामध्ये 50-50 केलं.
आता ही गोष्ट तेव्हा शेतकऱ्यांनी तहसीलदारापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्वांना लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठं पाणी मुरलं हे माहीत नाही. सामान्य शेतकऱ्याची गोष्ट कोणी ऐकून घेत नाही. आम्ही जेव्हा याद्या मागितल्या तेव्हा आम्हालाही देण्यासाठी कुचराई करण्यात आली, परंतु आम्ही ते आमची लढाई लढलो आणि याद्या आणल्या. आणि आता जेव्हा त्याचं व्हेरिफिकेशन सुरू आहे तर त्याच्यामध्ये काही बाबी अशा लक्षात येत आहे की ज्याने जुलै 24 मध्ये वृक्षारोपण केलं, म्हणजे संत्रा मोसंबीची लागवड केली, त्याला डिसेंबर 24 मध्ये त्याच्या फळाची गळती झाली आणि त्याला 80-80 90-90 हजार रुपयाचे अनुदान मिळाले. तर हे कशा प्रकारे झालं? म्हणजे एक त्या तुम्हाला सॅम्पल म्हणून एक उदाहरण सांगतो. आमच्या महेंद्री शिवारात एक शेतकरी जवळपास त्याचा बगीचा 10 ते 12 वर्षाचा आहे, त्याला एकही रुपये अनुदान नाही, त्याला एकही पैसा मिळालेला नाही. उलट ज्या लोकांच्या शेतात मागच्या वर्षी 24 मध्ये झाडं लावले त्यांची फळगळती होऊन त्यांना 25-25 50-50 हजार रुपयापर्यंतचा लाभ देण्यात आला. असं प्रत्येक गावात झालं आहे. आता आम्ही सॅम्पल सर्वे म्हणून आम्ही प्रत्येक पंचायत समिती सर्कलमधलं एक गाव अशा पद्धतीने सॅम्पल सर्वे केला आणि त्यात चेक केलं तर प्रत्येक गावात घोळ आहे. प्रत्येक गावात जवळपास 300 शेतकऱ्यामागं 70 शेतकरी चुकीच्या पद्धतीने टाकले गेले आहे. आता काही ठिकाणी नसतीलही, पण बऱ्यापैकी गावामध्ये या पद्धतीनं, या चुकीच्या पद्धतीने सर्वे करण्यात आला आहे आणि याच्यामध्ये वाटणी करण्यात आलेली आहे. नांदणी शिवारात एक शेत असं आहे, narkhed तालुक्यात भारसिंगी मंडळात गाव येते. नांदणी शिवारात ज्या शेतात एकही झाड नाही, परंतु त्या शेतकऱ्याला जवळपास 90,000 रुपयाचा लाभ देण्यात आला. याच्यामध्ये चुकी शेतकऱ्यांची नाहीच आहे, परंतु हे जे सर्वे करणारे यांच्यामुळे जे लोक सुटलेले आहे, जे पुरवणी यादीत टाकले गेलेले आहे, पुरवणी यादी मंजूर होऊन येण्याची शाश्वती कमीच आहे किंवा सरकारकडे फंड नाही, तर हे पैसे ज्या अधिकाऱ्यांनी हे सर्वे केले त्यांच्याकडून रिकव्हरी करून ते परत घेण्यात यावे आणि या ज्या शेतकऱ्यांना फळगळतीचं अनुदान मिळालेलं नाही त्यांना देण्यात यावं, यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही इथले जबाबदार अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहे. परंतु ज्या अधिकाऱ्यांच्या निगराणीत हा सर्वे झाला, म्हणजे ते म्हणजे माननीय तहसीलदार narkhed, ते या सर्वेच्या वेळी झोपा काढत होते का? त्यांच्या अधिकाऱ्यांनी जो सर्वे केला ते नेमका कोण्या पद्धतीनं केला? एका लिस्टवर जवळजवळ 4-4 5-5 लोकांच्या सह्या आहे आणि त्याच्यामध्ये डिस्क्लॅरिफिकेशन खाली केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांनी की या गावातील कोणीही पीडित शेतकरी सुटलेला नाही.
आणि सुटला असल्यास याची सर्वस्वी जबाबदारी माझी राहील. म्हणजे तुम्ही जे सुटलेले शेतकरी आहे तुमची जबाबदारी त्या अधिकाऱ्यावर येते. तो अधिकारी ज्या ज्या अधिकाऱ्यानं चुकीच्या पद्धतीने सर्वे केला त्याने ती रिकव्हरी भरावी व ते पीडित शेतकऱ्यांना देण्यात यावी. यासाठी आपण हे सगळं गावोगावी आता सर्कल वाईज भेटीगाठी घेणार आहोत आणि जे पीडित शेतकरी आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र आणून या पद्धतीचा लढा देणार आहोत की तात्काळ आपल्याला पैसे देण्यात यावे. परंतु या चोर अधिकाऱ्यांना, या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासन का बरं सहन करते आणि का शेतकऱ्याच्या बोकांडी बसवते हे आज सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. आम्ही सदर बाब सगळ्यांच्या लक्षात आणून दिली, परंतु याच्यावर कोणीच लक्ष दिलं नाही. शेतकरी जिल्हाधिकाऱ्यापर्यंत गेले, त्याच्या अर्जाच्या ओसी आमच्याकडे आलेल्या आहे, त्याची चौकशी लागलेली नाही. नेमकं हे पाणी का मुरतंय, कशासाठी मुरतंय आणि याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याची शोध घेणं गरजेचं आहे. आज निवडणूक होऊन फक्त एक वर्ष झालं आणि एक वर्षात जवळपास एक तालुका 16 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जर एका अधिकाऱ्याच्या निगराणीत होते तर आपण विचार करा की आपण कोणत्या दिशेने जात आहे. म्हणून माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, जर तुमच्या शेतात 5 वर्षापेक्षा जास्त वयाची मोसंबी असेल, तुमच्या शेतात फळगळ झाली असेल आणि तुम्हाला या यादीतून वगळण्यात आलं असेल, तुम्हाला अनुदानाचा लाभ मिळाला नसेल तर तुम्ही आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधा आणि ज्या शेतकऱ्यांचा मयत म्हणून नाव आहे त्यांच्या खरंच वारसदारांना पैसे मिळाले की तहसीलमधल्या अधिकाऱ्यांच्या नातेवाईकाच्या नावानं पैसे गेले याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. जवळपास 11,000 शेतकऱ्यातले 700 शेतकऱ्यांच्या नावाने पैसे मंजूर आहे, पण ते चुकीच्या खात्यात गेलेले आहे. ते नेमके कोणाच्या खात्यात गेलेले आहे आम्हाला खात्याची लिस्ट मिळू शकली नाही, परंतु नावाची लिस्ट आमच्याकडे आहे. तर आपण सर्व जागरूक शेतकऱ्यांनी आपल्या नावाची चौकशी करून घ्या, नाहीतर माहिती पडलं की आपल्याकडे मोसंबी नाही आहे म्हणून आपलं नाव टाकण्यात आलं नाही, परंतु यादीत नाव आहे आणि आपल्या नावाचे पैसे कोणी दुसऱ्याने उचलले आहे असा सुद्धा प्रकार या narkhed तालुक्यात झालेला असू शकते. म्हणजे खात्रीशीर झाला आहेच, पण तुमच्यासोबतही झाला असू शकते. म्हणून प्रत्येक जबाबदार शेतकऱ्याने आपल्या गावची यादी निक्षून एकदा पाहावी आणि काही त्रुटी आढळल्यास, काही अडचणी असल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या 9623601688 या क्रमांकावर कधीही संपर्क करा.
आता narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.